शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या वतीनं आम्ही गेले दीड दोन महिने महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांशी बोलून नागरी समाजातल्या चळवळी आणि राजकीय पक्ष यांचं काही संयुक्त आंदोलन उभं राहतो राहतं आहे का असा प्रयत्न करत होतो. त्यानिमित्ताने आम्ही माकप, भाकप, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांना आम्ही भेटलो. या सगळ्यांमधून आम्ही त्यांच्या पुढे जो कार्यक्रम सगळ्या राजकीय पक्षांपुढे गेल्या आठ दिवसामध्ये मांडला आहे तो एकोणतीस जूनची शासन निर्णयांची प्रतिकात्मक होळी आणि सात जुलैला धरणं आंदोलन असे दोन कार्यक्रम आम्ही जाहीर केले होते. सात जुलैच्या आमच्या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी असं म्हटलं की नुसतं धरणं आंदोलन घेण्याच्या पेक्षा आपण हुतात्म्यांना अभिवादन करू आणि हुतात्मा स्मारकापासून मोर्चाने आपण आझाद मैदानात जाऊ. आणि त्याच्यामुळे माध्यमांमध्ये या सगळ्या धरणं आंदोलनाचं नाव मोर्चा अशा प्रकारचं आलं आणि त्यामुळे तेव्हा त्या ती ती बैठक झाल्यानंतर आणि माझी आणि उद्धव साहेबांची संयुक्त पत्रकार परिषद झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर, पाऊण तासाच्या नंतर राज ठाकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन आपण सहा जुलैला आंदोलन करतो आहोत असं म्हटलं. सहा जुलै हे धरणं आंदोलनाची तारीख आम्ही कार्यकर्त्यांनी अगोदरच ठरवली होती, पण आषाढी एकादशीचा दिवस असल्यामुळे तो दिवस टाळला गेला आणि सोमवार वर्किंग डे आहे, कामाचा दिवस आहे, विधिमंडळ चालू असणार आहे, अधिक परिणामकारक दिवस होईल असं वाटलं. राज ठाकरे साहेबांनी सहा जुलैला मोर्चाची घोषणा केली आणि त्यानंतर त्यांनी पाच जुलैला केली आणि तेव्हापासून माध्यमांमध्ये दोन्ही भाऊ एकत्र येऊन आंदोलन करतील का अशा प्रकारची चर्चा झालेली आहे. आज सकाळी संजय राऊत साहेबांनी त्यांच्या एक्स हँडलवरनं दोन्ही भाऊ एकत्र येऊन आंदोलन करतील असं म्हटलंय. तर हा जो काही मोर्चा हे दोन राजकीय पक्ष काढण्याचा प्रयत्न काढणार आहे त्याच्या त्याला आमच्या पूर्ण सदिच्छा आहेत. फक्त या सगळ्यामध्ये आमचे कार्यकर्ते सहभागी होत असताना एकोणतीस जून आणि सात जुलै या दोन दिवसांमध्ये प्रतिकात्मक होळीचा कार्यक्रम आणि धरणं आंदोलन या दोन कार्यक्रमांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करू नये असं शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीनं काल रात्री उशिरा झालेल्या बैठकीमध्ये निश्चित केलं. याचं साधं कारण असं आहे की केवळ हिंदीची सक्ती या शॉर्ट फॉर्ममध्ये आम्ही याचा विचार करत नाही. तिसऱ्या भाषेची सक्ती आणि त्याच्या पोटामध्ये असणारं संघ आणि भाजप परिवाराचं हिंदी हिंदू हिंदुस्थानचं जे मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि महाराष्ट्रीयत्वाला ठेचणारं कथन आहे ते त्याला नामोहरम करण्याचा भाग म्हणून आम्ही या आंदोलनाकडे पाहतो. त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांचं आणि राज ठाकरे साहेबांचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये कार्यकर्ते म्हणून आमच्यातले काही लोक सहभागी होतील, आमच्याही आमच्या त्याला सदिच्छाही आहेत. आणि राज ठाकरे आणि ज्या चार पक्षांच्या लोकांना आम्ही एकोणतीस तारखेचं आमंत्रण दिलेलं आहे तेही याच्यात सहभागी झाले. आणि या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत आम्हाला आता पोचता आलेलं नाही किंवा एकूणच कामाच्या गडबडीमुळे ज्या राजकीय पक्षांकडनं अद्याप आम्हाला भेटीच्या वेळा मिळालेल्या नाहीत असा पक्ष म्हणजे दादांचा असेल, शिंदे साहेबांचा पक्ष असेल, पवार साहेबांचा पक्ष असेल, अगदी राज ठाकरेंचा पक्ष असेल, कारण राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी सातत्यानं आमच्याकडल्या लोकांनी प्रयत्न केले. आमच्या समन्वय समितीचे एक सदस्य रमेश पानसे यांचे चिरंजीव अभिजित पानसे हे मनसेमध्येच आहेत. अनिल शिदोरे आणि संदीप देशपांडे यांच्याशीही आमचं फोनवरनं बोलणं झालेलं आहे. त्यामुळे ज्यांना आम्ही भेटू शकलो आहोत आणि ज्यांना काही कारणांनी भेटू शकलेलो नाही आहोत, या सगळ्यांना आम्ही एकोणतीस जूनच्या शासन निर्णयांच्या प्रतिकात्मक होळीच्या कार्यक्रमाचं, जो मुंबई मराठी पत्रकार संघात दुपारी तीन वाजता आहे, त्या कार्यक्रमासाठी आमंत्रण देतोय. जे लोक मोर्चामध्ये सहभागी होत आहेत, मोर्चा आयोजित करतायत, त्यांनाही शुभेच्छा देऊन तिथेही आमची जी काही माफक ताकद आहे त्याच्यातही त्यांनीही आम्ही सहभागी होणार आहोत. आणि सात जुलैचं जे धरणं आंदोलन आहे त्याच्यामध्येही सगळ्या राजकीय पक्षांनी आणि नागरी समाजातल्या चळवळींनी सहभागी व्हावं अशी विनंती आम्ही करतो आहोत. याचं कारण हे सरकार पाशवी बहुमताचं सरकार एक मोर्चा, एक आंदोलन, एक धरणं आंदोलन किंवा एक सभा याने बधेल इतकं कमकुवत आहे असं मला वाटत नाही. किंबहुना या मंडळींना महाराष्ट्रात इतकं राक्षसी बहुमत असताना कुणी चळवळींनी सहभागी व्हावं अशी विनंती आम्ही करतो आहोत. याचं कारण हे सरकार पाशवी बहुमताचं सरकार एक मोर्चा, एक आंदोलन, एक धरणं आंदोलन किंवा एक सभा याने बधेल इतकं कमकुवत आहे असं मला वाटत नाही. किंबहुना या मंडळींना महाराष्ट्रात इतकं राक्षसी बहुमत असताना कुणी आपल्याला विरोध करण्याची हिंमतच कसं करू शकतं असं यांना वाटण्याचा हा काळ आहे. त्यामुळे जर ह्यांनी पाच तारखेच्या मोर्चाच्या परिणामाने किंवा या आधीच्या शासन निर्णयांच्या होळीच्या परिणामाने जर हे निर्णय बदलले, आणि तो बदलणं म्हणजे काय, निस्संदिग्ध शब्दामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती पहिली ते पाचवी म्हणजे प्राथमिक शिक्षण संपेपर्यंत होणार नाही असा अजिबात थापेबाजी नसलेला, शब्दच्छल नसलेला असा शासन निर्णय सरकार काढत नाही तोपर्यंत, कारण ना आमचा मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर विश्वास आहे ना शिक्षण मंत्र्यांच्या, कारण त्यांनी अनिवार्यचा अर्थ सर्वसाधारण केलाय, स्थगितीचा अर्थ नवशुद्धीपत्र काढणं असा केलाय. त्यामुळे निस्संदिग्ध शासन निर्णय येईपर्यंत आमच्या समितीचं आंदोलन चालू राहील. आणि समजा एकोणतीसची सभा आणि पाच जुलैचं आंदोलनचा मोर्चा याच्यामुळे सरकारने काही सकारात्मक आणि शहाणपणाचा निर्णय घेतलाच तर सात जुलैच्या धरणं आंदोलनाचं रूपांतर आपल्या सगळ्यांच्या मदतीने विजयी मेळाव्यात करता येईल आणि कदाचित आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं तो अधिक आनंदाचा दिवस असू शकेल.
सर, मोर्चाची तारीख उद्धव ठाकरेंसोबत आपण होतो, मात्र ती तारीख बदललेली आहे, पाच तारीख केलेली आहे. त्या मोर्चामध्ये तुम्ही देखील सहभागी होणार आहे?
हे बघा, आमच्या सात तारखेला आम्ही धरणं आंदोलन करतोय. मी मगाशी म्हटलं तसं मोजकी ताकद असलेले आम्ही समन्वय समितीचे कार्यकर्ते आहोत. आमच्यातल्या ज्या ज्या लोकांना त्यावेळेला इतर सगळ्या कामातनं शक्य होईल लोक निश्चितपणाने सहभागी होतील वैयक्तिक स्वरूपामध्ये, आणि हे सहभागी होणं जे आहे त्याच्यामध्ये आमची भूमिकाही त्या सगळ्या व्यासपीठावरनं जे जे लोक शक्य आहेत ते मांडतील. मला असं आज कालच्या आमच्या बैठकीमध्ये पानसे सर असं म्हणाले की त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं असं विचारलं गेलंय की जो काही मोर्चा जिथे उभा संपेल त्यावेळेला तिथे त्यांनी बालशिक्षणाच्या अंगाने, मुलांच्या मानसिकतेच्या अंगाने त्यांची भूमिका मांडावी. मला असं वाटतं की ही फार स्वागतार्ह गोष्ट आहे. अशा पद्धतीनं राजकीय पक्षांचे नेते जर शिक्षण, भाषेचं राजकारण, भाषा विज्ञान आणि एकूणच भाषा नियोजनाच्या बद्दल शांतपणानं आणि समंजसपणानं ऐकून घेत असतील तर अशा प्रकारचं संधीचं आम्ही निश्चित स्वागत करू. आमचं म्हणणं मोठ्या पटावर मांडू आणि मोठ्या पटावर जात असताना राजकीय पक्षांनी हे जे छोटा तुलनेनं कार्यक्रम आम्ही करतो आज सभेचा आधी जाहीर केलेला, धरणं आंदोलनाचा आधी जाहीर केलेला, तिथेही सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना ज्यांच्यापर्यंत आम्ही पोचलोय आणि ज्यांच्यापर्यंत वेळेच्या अभावी पोचू शकलो नाही त्यांनाही आम्ही या सर्व आंदोलनांमध्ये मनपूर्वक सहभागी होण्याची विनंती करत आहोत.
सर, पाहायला गेलं तर मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, हे दोघं दोघे देखील मोर्चा करतात. मात्र जर यांची पुढे युती झाली तर मराठीचा मुद्दा जो आहे तो परखडपणे मांडता येऊ शकतो.
मला माहीत नाही त्यांची युती होणार आहे का काय होणार आहे आणि माझ्या दृष्टीनं काका पुतण्यांची युती होईल का, भावाभावांची युती होईल का, किंवा बीडमधले भाऊ बहीण एकत्र येतील का, ह्याच्यापेक्षा त्यांच्या राजकारणाचा सध्याचा पोत आणि नंतर तयार होणारा त्यांच्या राजकारणाचा पोत याच्यामध्ये अधिक मराठी धार्जिणं, अधिक मराठी भिमुख, मराठी सन्मुख काय आहे याच्यावर जर आपण फोकस केला तर वरवरच्या एकत्रीकरणाच्या पलीकडे राजकीय विचारसरणी, विचारधारा यांच्यामध्ये काही नवं घडतंय का याच्याकडे जरा थोडं आपण अधिक जागरूकपणाने पाहू शकतो.